2 वर्ष 11 महिने 18 दिस, किती सचलं भीमान. पावाच्या तुकड्यावरी काढील दिस, तरी थकले न कामान. सातारमाची बुद्ध धम्माची मिळाली वरदान. हरपून बाण जीवाची करुणी रान लिहिले संविधान. हरपून बाण जीवाची करुणी रान लिहिले संविधान. कुणाची मिळाली न साथ, अजवर झाला हो आघात. पुस्तकासवे काढली रात, दिव्याखाली झोपली माझी जात. रक्ताचं नवत नात, पेटवली आयुष्याची वात. मायने भरवला तू घास, शिजलं जरी नाही घरात. डोळ्याचे पाणी सांगते वाणी, थोरते योगदान. हरपून बाण जीवाची करुणी रान लिहिले संविधान. हरपून बाण जीवाची करुणी रान लिहिले संविधान. कुणाचे दुःख कुणा कळते, भीमाविना रमा तडमडते. दुःखाच्या अग्नीमध्ये जळते, ऐकूनीच रक्त सडसडते. गाई गाईने अनुदाईने करुणी मतदान. हरपून बाण जीवाची करुणी रान लिहिले संविधान. हरपून बाण जीवाची करुणी रान लिहिले संविधान.